जगभरात दर सेकंदाला, दर मिनिटाला, दर दिवशी जसे जन्म मृत्यू होत असतात, अपघात होत असतात, कुणाची लग्न होत असतात, त्याच पद्धतीनं अनेक ठिकाणी चोऱ्या सुद्धा होत असतात. पण अशा काही विशेष चोऱ्या आहेत, असे काही दरोडे असतात ज्या एकदम हटके असतात. तुम्ही म्हणाल चोऱ्यांमध्ये काय विशेष आणि काय हटके? तर बघायला गेलं तर त्यात काही विशेष नाही, पण अशा काही भन्नाट आणि खत्री चोऱ्यांची चक्क गिनीज बुकमध्ये सुद्धा नोंद झाली आहे. कोणत्या आहेत त्या रॉबरीज जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. काही चोऱ्या दरोडे अक्षरशः दहशत पसरवतात. अशीच एक लूट जी the great train robbery म्हणून ओळखली जाते. हा दरोडा एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये England मध्ये एका ट्रेनमध्ये झाला होता. Bruce Reynolds आणि त्याच्या टोळीने Royal Mail Train दोन पॉईंट सहा मिलियन पाऊंड चोरले. मग ही केस भरपूर गाजली, पण नंतर सर्व आरोपी पकडले गेले. तरीही ती त्यावेळची सर्वात मोठी चोरी होती आणि आजही सगळ्यात जास्त लोकप्रिय आणि चर्चेत राहिलेली मानली जाते. पुढे तिच्यावर चित्रपटही काढण्यात आला. हे तर झालं ट्रेनबद्दल. आपल्याकडे सगळ्यात फेमस असतात त्या बँकेतल्या चोऱ्या, कारण ह्या सर्रास कुठेही होत असतात. पण एक बँक लूट अशी होती जी एकदम सहज आणि बँक मॅनेजरच्या परवानगीने झाली होती, तेही दिवसाढवळ्या. ही बँक लूट म्हणजे इराक बँक लूट. तर झालं काय, दोन हजार तीन साल होतं. इराकमध्ये सद्दाम हुसेनची सत्ता होती आणि अमेरिका इराकवर हल्ला करण्याच्या तयारीत होता. इराकमध्ये सामान्य लोकांची अवस्था दयनीय आणि गंभीर होती. लोकांकडे खायला अन्नही नव्हतं. इराकच्या सेंट्रल बँकेत काही लोक आले, ती दरोडेखोर होती, पण त्यांच्याकडे कोणतंच हत्यार नव्हतं, फक्त एक चिठ्ठी होती ज्यामध्ये लिहिलं होतं, राष्ट्रपती सद्दाम हुसेनने आदेश दिलाय की देशावर हल्ला होणार आहे, तर त्यासाठी बँकेतील सर्व पैसा सुरक्षित जागेवर पोचवायचा आहे. हे वाचून बँक मॅनेजरला यात काहीतरी खोटं असल्याचं वाटलं, पण वाटून काय फायदा, कारण चिठ्ठी देणारा स्वतः राष्ट्रपतीचा मुलगा Qusay Hussein होता. मग तीन ट्रक बँकेसमोर आणण्यात आले आणि ते पैशांनी भरण्यात आले. तरीही पैसे उरले होते, जे तिथेच सोडून ते निघून गेले. नंतर काही तासांनी बँकेच्या अधिकाऱ्यांना समजलं की राष्ट्रपती सद्दाम हुसेन यांनी कोणतेही आदेश दिले नव्हते, पण ही चोरी सद्दाम हुसेनच्या भीतीपोटीच झाली होती. या चोरीत चोरांनी सहज सात हजार कोटींपेक्षा जास्त रक्कम लुटली होती. अमेरिकेत सुद्धा एक बँक रॉबरी झाली होती, Dunbar Robbery. अमेरिकेत इतकी मोठी चोरी कधी झाली नव्हती. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये अमेरिकेतील लॉस एंजलिसमधील डनबर बँकेत ही चोरी झाली होती. या चोरीची आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तिचा मास्टर माइंड बँकेतच काम करणारा रिजनल सेफ्टी इन्स्पेक्टर होता. त्याने आपल्या पाच मित्रांना चोरी करण्यासाठी निवडलं आणि बँकेच्या प्रत्येक कमजोर कड्याबद्दल त्यांना माहिती दिली. त्यांनी सहजपणे गार्ड्सना फसवलं आणि सत्त्याण्णव साली सुमारे एकशे पन्नास कोटी रुपयांहून अधिक रोख रक्कम लुटून फरार झाले.
नंतर या चोरीत सहभागी असलेल्या मेंबरने गुन्ह्याची कबुली दिली आणि सर्वांना अटक झाली. तर ही अमेरिकेत घडलेली सर्वात मोठी चोरी होती. अशीच अजून एक चोरी आहे ज्याला सुद्धा गिनीज बुकमध्ये नोंद मिळाली आहे. पण या चोरीत पैसे नाही तर दागिने लुटले गेले होते. दरोडेखोरांनी तीस मिलियन डॉलरचे दागिने शस्त्रांच्या जोरावर लुटले. Guinness Book of world रेकॉर्डनुसार ही जगातील सर्वात मोठी ज्वेलरी चोरी मानली जाते. ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये कान्सच्या कार्लटन हॉटेलमध्ये झालेली ही चोरी आजही जगाच्या नजरेत आहे. Guinness Book of world रेकॉर्डमध्ये नाव नोंदवण्यासाठी लोक अक्षरशः जीव धोक्यात टाकतात. अनेक कष्ट करून ते आपलं नाव वर्ल्ड रेकॉर्डमध्ये यावं यासाठी धडपड करतात. पण या चोरांच्या चोऱ्या आपोआपच Guinness Book of world रेकॉर्डमध्ये आल्या. यातल्या काहींवर सिनेमे बनले तर काहींवर वेब सिरीज बनल्या. काही चोऱ्या तर अजूनही उलगडलेल्या नाही. पण Guinness Book of world रेकॉर्डमुळे या चोऱ्या सुद्धा इतिहासात अजरामर झाल्या असं आपण म्हणू शकतो. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.